आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. न्यायालयाच्या निकालानंतर शिक्षक व शिक्षकेतरांच्या जुन्या पेन्शनबाबत निर्णय घेऊ, 5 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे सभागृहात प्रश्नाला उत्तर. शिक्षण विभागातील शिक्षण सेवा गट अ व प शिक्षण सक्षमीकरण शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यात आली आहे. मात्र विनाअनुदानित, अंशतः अनुदानित पदावरील नियुक्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजनेसंदर्भातील निर्णय सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे न्यायालयाच्या निर्णयानंतर याबाबतचा निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. विधान परिषद सदस्य विक्रम काळे यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. सदस्य संजय खोडके, धीरज लिंगाडे, किरण सरनाईक यांनी याबाबतचे उपप्रश्न विचारले. यास उत्तर देताना राज्यमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले की जुनी पेन्शन योजनेचा निर्णय न्यायप्रविष्ट असून या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर हा प्रश्न आणि सदस्यांच्या भावना कळविण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.